उत्तम आहे, सर्वोत्तम आहे का? ते म्हणेल ठीक आहे, पदरी पडलं पवित्र करून घेतलं. जगात सर्वोत्तम नवरा किंवा सर्वोत्तम बायको मिळत नाही. आपण we choose, we make it as per. सर्वोत्तम कॅन्डिडेट तुम्हाला कुठून मिळणार? लोकशाहीमध्ये यथा प्रजा तथा राजा आहे, हुकुमशाहीमध्ये यथा राजा तथा प्रजा आहे. So obviously MLAs and MPs are the reflection of the quality of the society. मग असे नॅरेटिव्ह पसरवायचे. बदलापूरला मला एक आश्चर्य वाटलं होतं की बदलापूर बंदचं ऐलान केलं गेलं आणि रेल रोको झाल्यानंतर अर्ध्या तासात विशिष्ट पद्धतीचे बॅनर आले. ते बॅनर कोणाच्या विरोधात होते वगैरे तो मुद्दा वेगळा आहे. I don't get into politics of it. पण मला प्रश्न पडलाय, बॅनर प्रिंट कुठे केले? अख्खं गाव जर बंद आहे, समस्या गावातली होती ना, जे दुष्कर्म घडलं ते गावात होतं, ते निंदनीय होतं, त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे, याच्याविषयी काही शंकाच नाही. पण बॅनर छापले कुठे तुम्ही? कणकवली बंदच जर ऐलान असेल आणि इथे 200 सकाळी 9 वाजता बॅनर आले तर तुम्हाला प्रश्न नाही पडणार की छाप के किधर लिया तुम्ही? नंतर मी बदलापूर मधल्या काही प्रिंटर्सना फोन केले, भेटलो, तुमच्याकडे लोकल पत्रकारांना पाठवलं की अरे बाबा बघा काय आहे, तर तेवढे नाही, इथे प्रिंट नाहीच झाले. मग इथे नाही झाले तर ते कुठे झाले? कोणाला इंटरेस्ट होता बाहेरून इकडे इंटरव्ह्यू करण्याचा? This is the war of narrative which I saying. That's the flash point of this election. ही दोन कॅन्डिडेट मधली लढाई नाही, दोन पक्षामधली लढाई नाही, विचारधारांची पण नाही, पण त्याहीपेक्षा ही दोन कथ्याची लढाई आहे. आणि मला याची तुलना 1757च्या प्लासीच्या लढाईशी करावीशी वाटते.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.